शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख श्री नितीन नंदकुमार सावंत आयोजित महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनं राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा. प्रवेश विनामूल्य. दिनांक एक ते तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. ठिकाण शिवालय ऑफिस समोरील ग्राउंड, रॉयल गार्डन शेजारी, कर्जत, रायगड. भव्य बक्षिसं, सर्वोत्कृष्ट खेळाडू बाईक तसंच स्पोर्ट्स सायकल. राज्यस्तरीय स्पर्धा बक्षिसं, प्रथम क्रमांक एक लाख रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक. तालुकास्तरीय स्पर्धा बक्षिसं, प्रथम क्रमांक पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक तीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक वीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक वीस हजार रुपये आणि आकर्षक चषक. विशेष सहकार्य नवकुमार क्रीडा मंडळ मुद्रे, नवतरुण क्रीडा मंडळ मुद्रे, शिवतेज स्पोर्ट्स क्लब नाना मास्तर नगर, मिडलाईन अकॅडमी कर्जत. आयोजक श्री नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख कर्जत विधानसभा, गटनेते तथा नगरसेवक कर्जत नगर परिषद. श्री उत्तम कोळंबे, कर्जत तालुका प्रमुख. श्री सुदाम पवाळी, कर्जत तालुका संपर्क प्रमुख. श्री बाबू घारे, कर्जत तालुका संघटक. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व शिवसेना अंगीकृत संघटना आणि आजी माजी शिवसेना पदाधिकारी. भावी खासदार म्हणून चित्र उभं करणाऱ्या मतदारसंघात पक्षप्रवेश करण्याचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार होता. मात्र विकासनामाची बातमी प्रकाशित होताच भावी खासदारांच्या पक्षप्रवेशाला ब्रेक लागलाय. त्यामुळे भावी खासदार आणि पतिराज यांना मात्र आता शिवसेनेत एंट्री मिळणार नाहीये असं स्पष्ट संकेत आता शिवसेनेकडून देण्यात आले आहेत. शिवसेनेचं नेतृत्व आणि भावी खासदार यांच्या पक्षात घेऊन महिला आघाडी सक्षम करून असा प्रयत्न करणार होते. महिला आघाडीचा खर्च भावी खासदार करणार होते. त्यामुळे शिवसेनेचं नेतृत्व आणि भावी खासदार यांच्या खर्चावरून पक्षप्रवेश ठरला होता. भावी खासदार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिला होता असं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. राजीनामा दिल्यानंतर ते शिवसेनेत पक्षप्रवेश करणार होते. मात्र विकासनामाची बातमी येताच त्यांना आता शिवसेनेत एंट्री मिळणार नाही हे जवळपास निश्चित झालंय. तसंच भावी खासदार आणि त्यांचे पतिराज ठाकरे गटामध्ये जाण्यासाठी इच्छुक होते. मात्र ठाकरे गटाचं स्थानिक नेतृत्व आणि त्यांनी तुम्ही राष्ट्रवादीतच राहा असे संकेत सुद्धा ठाकरे गटाकडून देण्यात आले. त्यामुळे ठाकरे गटाने सुद्धा त्यांचा पक्षप्रवेश नाकारला होता. त्यामुळे विकासनामाची बातमी प्रकाशित होताच शिवसेना नेतृत्व जागृत झालंय. त्यामुळे पक्षप्रवेश झाला तर त्याचा परिणाम आगामी काळामध्ये कर्जत मतदारसंघावर होईल असं पक्षाच्या नेतृत्वाच्या लक्षात आलं.
तसंच महिला आघाडी सुद्धा याबाबत नाराजी व्यक्त केली होती. तर त्यांना पक्षात घेतलं तर आम्ही काम करणार नाही असे स्पष्ट संकेत महिला आघाडीनं दिले होते. तसंच महिला आघाडीच्या प्रमुख नेत्या यांनी सुद्धा नाराजी कळवली होती. विकासनामा, कर्जत.